सहा हजार रुपये हे जसं जसं केंद्र सरकार त्यांचे पैसे देईल त्याचवेळी राज्य सरकार देखील आपले पैसे देईल. म्हणजे आता शेतकऱ्यांना बारा हजार रुपये हे महाराष्ट्रामध्ये माननीय मोदी साहेब आणि नमो योजनेतनं या ठिकाणी प्राप्त होणार आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण बघितलंच आहे या क्लिपमध्ये की देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काय म्हटलेलं आहे. हे याचं वक्तव्य असं आहे की ज्यावेळेस केंद्र सरकारचे पैसे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येतील त्याच वेळेस राज्य सरकारसुद्धा त्यांचे पैसे हे त्यांच्या खात्यामध्ये देणार आहे. परंतु याची नेमकी तारीख कधी राहणार आहे, किती तारखेला हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत, का येणार आहेत तर किती विलंब होणार आहे, आतापर्यंत का नाही आले, या सर्व प्रश्नांची उत्तरे मी आपल्याला या एकाच व्हिडिओमध्ये आज देण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही काय करा, हा व्हिडिओ कृपया करून शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओज आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, आपल्याला माहीत आहे ही योजना केंद्र सरकारकडून आणि नमोची योजना केंद्र सरकारकडून आणि पी एमची सरकार राज्य सरकारकडून अशा ह्या दोन योजना राबवण्यात येत असतात. ह्या दोन योजनेचे पैसे आपल्याला दर सहा महिन्याच्या अंतरावर आपल्या खात्यात पाहायला मिळतात. तर मित्रांनो, यावेळेस काय होत आहे की मकर संक्रांत देखील येत आहे. जर का झाले तर आपले पैसे हे मकर संक्रांतपर्यंत आपल्या खात्यामध्ये येऊ शकतात. परंतु जर का मकर संक्रांतला आपल्या खात्यामध्ये जर काही पैसे नाही आले, कारण की मकर संक्रांत एक महाराष्ट्रातील एक चांगला उत्सव आहे, परंतु तो सेंट्रल लेवलला साजरा केला जात नाही. वेगवेगळे सण सेंट्रल लेवलला साजरे केले जात असतात. त्यावेळेस तो महाराष्ट्रामध्ये प्रॉपरली मकर संक्रांत साजरी केली जाते, तर वेगवेगळ्या स्टेटमध्ये वेगवेगळे सण त्यावेळेस साजरे केले जातात. तर होऊ शकते, पॉसिबिलिटीज आहेत की केंद्र सरकारने जर का मकर संक्रांतच्या दिवशी ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्यास तयार असेल किंवा बट पाठवण्याची तयारी केलेली असेल तर आपल्या खात्यामध्ये हे पैसे येऊ शकतात. नाहीतर फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या हप्त्यामध्ये शंभर ने एक टक्का हे पैसे आपल्या खात्यामध्ये येतात म्हणजे येतात, कारण की त्या जो कालावधी आहे हा संपूर्ण फेब्रुवारी महिन्यातच होणार आहे आणि फेब्रुवारी महिन्यात हे पैसे यायलाच पाहिजेत, कारण की यावर जर का झालं तर शेतकऱ्यांनासुद्धा त्रास होणार, कारण की तो टाईमच आहे फेब्रुवारी महिना की ज्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांचे जे पैसे आहेत हे त्यांच्या खात्यामध्ये आले पाहिजेत. तर शेतकऱ्यांचे पैसे जर फेब्रुवारी महिन्यामध्ये शंभर ने एक टक्का त्यांच्या खात्यामध्ये येऊन जातील, मग त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, तुम्ही तुमची ई के वाय सी करून ठेवा, तुमच्या खात्याला तुमची मोबाईल, बँक, आधार कार्ड हे सर्व काही गोष्टी लिंक करून ठेवा, जेणेकरून काय होणार की तुम्हाला जर का पैसे आले तर तुम्हाला माहीत पडेल आणि तुम्हाला नक्की या योजनेचा फायदा होईल. नाहीतर खूप साऱ्या शेतकऱ्यांसोबत काय होते की ते कर त्यांना पैसे ये पाठवले तर असतात, परंतु त्यांची ई के वाय सी किंवा मग मोबाईल लिंक नसल्यामुळे, आधार कार्ड लि लिंक नसल्यामुळे किंवा मग त्यांचा काहीतरी इश्यू असल्यामुळे हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये येत नाही. तर ते इश्यू तुम्ही सर्वात प्रथम बँकेत जाऊन क्लिअर करून घ्या, कारण की ई के वाय सी करणे हे कंपल्सरी राहते आपल्याला. आणि समोरच एक ई कार्ड देखील निघणार आहे शेतकऱ्यांसाठी, पण ते सध्या तरी कंपल्सरी नाही आहे, कारण की शासनाने सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांचा खूप गैरप्रकार आढळत आहे अशा योजनेमध्ये. ज्या शेतकऱ्यांना पाहिजे आहे त्या शेतकऱ्यांना पैसे मिळत नाहीत आहेत आणि ज्या शेतकऱ्यांना नाहीत पाहिजेत त्या शेतकऱ्यांपर्यंत भरभराट असे पैसे जात आहेत. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, सरकार काही दिवसांनी ते एक ई कार्ड चालू करणार आहे. ज्या शेतकऱ्यांकडे ते असणार त्या शेतकऱ्याला मात्र ते पैसे मिळणार आहेत. परंतु सध्या ते कार्डाची सध्या तर काही गरज नाही, भविष्यात होऊ शकते पुढच्या सहा महिन्याला किंवा त्याच्या पुढच्या महिन्याला ते आपल्याला गरजेचं पडणार. तर त्यासाठी काय लागणार भविष्यामध्ये आ मी तुम्हाला कळवणारच आहे. तर तुम्ही काय करा, जर का तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुन्हा.